buldhana जिल्ह्यात घरफोडी, दुचाकी चोरी आणि ज्वेलर्सच्या दुकानातील चोऱ्यांसारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं देऊळगाव राजा शहरातून अटक केली. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक देऊळगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत होते. यावेळी पथकाला माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी हिरा सिंग बावरी हा सरकारी दवाखान्याजवळ फिरत आहे. पोलीस पथक तत्काळ घटनास्थळी पोहोचलं. पोलिसांना पाहताच हिरा सिंग पळून जाऊ लागला. पोलीस अंमलदार दिगंबर कपाटे यांनी त्याचा पाठलाग केला आणि गीतांजली टॉकीजजवळील नंदन एजन्सीजवळ त्याला पकडलं. पोलिसी खाक्या दाखवताच हिरा सिंगनं बुलढाणा जिल्ह्यात केलेल्या अनेक गुन्ह्यांची कबुली दिली. यामध्ये मेहकर आणि देऊळगाव राजा येथील गुन्ह्यांमध्ये त्याचे साथीदार सतनाम सिंग उर्फ अजय सिंग बावरे, रोशन सिंग टाक, तकदीर सिंग टाक, धर्मंदर सिंग टाक आणि जोगिंदर सिंग टाक यांचाही सहभाग असल्याचं त्यानं सांगितलं. अटक केलेल्या तिन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी मेहकर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.